नमस्कार, मी Pravin Damle. आता तंत्रज्ञानानं कॅमेरासमोर उभं राहून स्वतःची मतं किंवा स्वतःचे विचार प्रकट करण्याची संधी आता आपल्याला सगळ्यांना मिळाली आहे. आपल्या मनात आलेले विचार का प्रकट करायचे? कारण हे विचार ऐकल्यामुळे, पाहिल्यामुळे इतरांना खूप गोष्टी मिळू शकतात. कदाचित काही लोकांना त्यांच्या आयुष्यात निर्माण झालेल्या प्रश्नांना उत्तर सापडू शकतं. ते स्वतः करतायत तो विचार बरोबर आहे की नाही याची पडताळणी करता येते. त्याच्याशिवाय आपण देखील असा विचार केला आणि त्या विचारासाठी काही कृती केली तर काय होऊ शकतं, अशा प्रकारची कृती करण्याची प्रेरणा देखील त्यांना मिळू शकते. आज माझ्या मनात आलेला विचार मला सगळ्यांसाठी मांडावासा वाटला. आता वीस ते तीसच्या दरम्यान किंवा तीसच्या पुढचीसुद्धा पिढी आता असा विचार करते की एकटं राहण्यामध्ये सुख आहे, एकटं राहण्यामध्ये सर्व प्रकारची एन्जॉयमेंट आहे. मग आपण हवे तेव्हा उठू शकतो, हवे तेव्हा जेवू शकतो, हवं तेव्हा व्यायाम करू शकतो, आपल्याला हवं त्या पद्धतीने आपल्या आरोग्याची काळजी घेऊ शकतो किंवा काळजी न घेता निष्काळजीपणे आपल्याला हवा त्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. अनेक लोकांचं मत त्याच्यामधलं असं आहे की एकटं राहण्यामध्ये खूप सुख आहे. ते थोडंसं खरंसुद्धा आहे, पण मला असं वाटतं की खरं सुख किंवा एका मर्यादेपर्यंतच एकटं राहण्यातलं सुख आहे. सुख खरं तर सर्वांच्याबरोबर राहण्यामधलं आहे. सर्वांच्याबरोबर राहणे, त्यांच्याबरोबर एन्जॉयमेंट करणे, त्यांच्या प्रश्नामध्ये स्वतः सहभागी होणे, आपल्या प्रश्नामध्ये इतर लोकांची मदत घेणे, आणि हे सामाजिक जीवन आता सगळ्यांसाठी पूर्वी इतकंच महत्त्वाचं आहे, पूर्वी इतकंच उपयोगाचं आहे आणि पूर्वी इतकंच करण्यासारखं आहे असं मला वाटतं. तर मला वाटतं यासाठी आपण सर्वांनी या विचारावरती पुन्हा एकदा स्वतःच्या मनामध्ये विचारमंथन केलं पाहिजे. खरं तर प्रत्येक माणसाला स्वतःच्या कोशामध्ये जगणं आवडतं इतकंच नाही, तर त्याने स्वतःच्या कोशामध्ये काही काळ तरी राहिलं पाहिजे, स्वतःच्या विचारांबरोबर राहिलं पाहिजे, स्वतःच्या भावनांमध्ये राहिलं पाहिजे. हे जितकं गरजेचं आहे तितकंच सर्व लोकांबरोबर राहणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही आत्तापर्यंत माझा हा विचार ऐकून घेतलात याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा अशा प्रकारच्या विचारांना घेऊन मी पुन्हा केव्हा तरी आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईन. धन्यवाद.